जनसामान्यांच्या प्रहार न्यूजच्या वतीनं घेण्यात येणारा शिवभीम रत्न दोन हजार चोवीस पुरस्कार वितरण सोहळा एकोणतीस डिसेंबरऐवजी एकतीस डिसेंबरला. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजच्या वतीनं एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणारा शिवभीम रत्न दोन हजार चोवीस पुरस्कार वितरण सोहळा काही तांत्रिक कारणास्तव एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. तरी होणाऱ्या दिरंगाईबाबत जनसामान्यांच्या प्रहार न्यूजचे संपादक श्री विकास गायकवाड यांनी दिलगिरी व्यक्त केली असून सर्व पुरस्कारकर्ते व जनसामान्यांच्या प्रहार न्यूजची सर्व टीम व सर्व मान्यवर यांना विनंती आहे की सदरचा कार्यक्रम एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी समाजवादी प्रबोधिनी हॉल, छत्रपती शाहू महाराज पुतळ्याजवळ होत असून सकाळी अकरा वाजता या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. तरी सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन जनसामान्यांच्या प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड यांनी सांगितलं आहे.